सोलापूर शहरातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक ते मरिआई चौकादरम्यान असलेला ब्रिटिशकालीन 1922 सालचा पूल जीर्ण झाल्याने रविवारी 14 डिसेंबर रोजी पाडण्यात आला. या पाडकामामुळे आणि त्यानंतर रेल्वे रूळ, विद्युत यंत्रणा व सुरक्षिततेच्या कामांसाठी मध्य रेल्वे प्रशासनाने विविध कालावधीत मेगा ब्लॉक जाहीर केला आहे. त्यामुळे काही गाड्या रद्द करण्यात आल्या असून काही गाड्या उशिरा धावणार आहेत. आज 15 डिसेंबर रोजी सकाळी 11:10 ते दुपारी 1:40 या अडीच तासांच्या ब्लॉकमुळे गाडी क्रमांक 11415 सोलापूर हॉस्पेट एक्सप्रेस, 11416 हॉस्पेट सोलापूर एक्सप्रेस आणि 11418 सोलापूर पुणे एक्सप्रेस या गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत. रायचूर विजयपुरा व विजयपुरा रायचूर पॅसेंजर, पुणे सोलापूर व सोलापूर पुणे इंटरसिटी एक्सप्रेस सुमारे 30 मिनिटे उशिरा धावणार आहे. चेन्नई सेंट्रल अहमदाबाद एक्सप्रेस सुमारे 90 मिनिटे विलंबाने धावेल. 16 व 17 डिसेंबर रोजी दुपारी 2 वाजून 10 मिनिटे ते सायंकाळी 5 वाजून 40 मिनिटे या ब्लॉक दरम्यान विजयपुरा रायचूर पॅसेंजर होटगीपर्यंतच धावेल, तर रायचूर विजयपुरा पॅसेंजर होटगी येथूनच सुटेल. या काळात कन्याकुमारी पुणे एक्सप्रेस 30 मिनिटे उशिरा धावेल. 18 व 19 डिसेंबर रोजी सायंकाळी 4 ते 7:30 या ब्लॉकमध्ये सोलापूर हसन एक्सप्रेस 20 मिनिटे आणि बागलकोट म्हैसूर बसवा एक्सप्रेस 40 मिनिटे उशिरा धावणार आहे. प्रवाशांनी प्रवासापूर्वी गाड्यांची माहिती तपासावी असे आवाहन वरिष्ठ मंडल व्यवस्थापक योगेश पाटील यांनी केलं आहे.